मित्रांनो जी मराठी वाहिनीवरील अत्यंत लोकप्रिय आणि प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलेली मालिका लक्ष्मी निवास ही एक अशी कथा आहे जी पारंपारिक संयुक्त कुटुंबातील संघर्ष प्रेम विश्वासघात मानसिक त्रास आणि स्त्री सशक्तीकरणाचे विविध पैलू उलगडते ज्यात मुख्य नायिका लक्ष्मी ही आपल्या पती श्रीनिवास सोबत स्वप्नातील घर बांधण्यासाठी अथक परिश्रम घेते कुटुंबातील तंटे सोडवते प्रत्येक सदस्याला न्याय मिळवून देते आणि एक मजबूत स्त्री म्हणून उभी राहते तर दुसरीकडे या मालिकेतील सर्व कलाकारांनी आपल्या उत्कृष्ट अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत जसे की हर्षदा खानविलकर लक्ष्मीच्या भूमिकेत जी एक दृढनुश्चयी आणि कुटुंबासाठी लढणारी स्त्री साकारते तुषार दळवी श्रीनिवासच्या भूमिकेत जे एक मेहनती आणि स्वप्नाळू पती म्हणून दिसतात अक्षया देवधर भावनाच्या भूमिकेत जी एक प्रेमळ आणि संघर्ष करणारी मुलगी आहे कुणाल शुक्ला सिद्धीराज सिद्धूच्या भूमिकेत जे एक रोमँटिक आणि कुटुंबासाठी त्याग करणारा नायक आहे दिव्या पुगावकर जान्हवीच्या भूमिकेत जे एक सहनशील पण शेवटी बंडखोर होणारी स्त्री साकारते मेघन जाधव जयंतच्या भूमिकेत जे एक विकृत आणि मानसिकदृष्ट्या पती म्हणून प्रेक्षकांना धक्का देतो आणि इतर कलाकार जसे की निखिल राजेशिर्के संतोषच्या भूमिकेत मीनाक्षी राठोड वीणा म्हणून महेश फाळके व्यंकटेश वेंकी म्हणून पायल पांडे आरती म्हणून आणि अनेक सहाय्यक कलाकार ज्यांनी या मालिकेला एक संपूर्ण कौटुंबिक ड्रामा बनवले आहे आणि आता या मालिकेत एक मोठा आणि धक्कादायक ट्विस्ट येताना दिसत आहे ज्यामुळे संपूर्ण कथानकात नवीन वळण येईल विशेषतः जयंत आणि जानवी या दोन मुख्य पात्रांच्या नात्यात जे सुरुवातीला प्रेमळ आणि रोमॅंटिक वाटते पण लग्नानंतर जयंतचा खरा चेहरा समोर येतो ज्या ते दोघे गोव्याला जाण्याच्या प्रवासात दाखवले जातील जे एक हनीमून सारखे वाटते पण प्रत्यक्षात जान्हवीसाठी एक मुक्तीचा मार्ग ठरतो परंतु हा प्रवास सामान्य नसून त्यात एक रोमांचक भावनिक आणि धक्कादायक ट्विस्ट आहे ज्यात जान्हवी आणि जयंत बोटीवरून समुद्रात प्रवास करताना दिसतील आणि अचानक जान्हवी आणि स्वतः बोटीखाली पाण्यात उडी मारते जणू काही ती आपल्या जीवनातील या विषारी नात्यातून कायमची मुक्त होण्याचा निर्णय घेते आणि जाताना ती जयंतला सांगते की मी आता तुझ्या आयुष्यातून निघून जात आहे यापुढे मी तुझ्या जीवनाचा भाग राहणार नाही असे बोलून ती पाण्यात अदृश्य होते ज्यामुळे जयंत स्तब्ध होऊन जातो आणि प्रेक्षकांना हा दृश्य पाहून धक्का बसतो कारण ही मालिका आतापर्यंत पारंपरिक कौटुंबिक मुली नातेसंबंधातील संघर्ष प्रेमाच्या विविध छटा आणि स्त्रीच्या सहनशीलतेची कथा दाखवत आली आहे ज्यात लक्ष्मी ही मुख्य नायिका आपल्या सासरच्या संयुक्त कुटुंबात येऊन तेथील आव्हाने स्वीकारते श्रीनिवास सोबत मिळून घर बांधण्याचे स्वप्न पाहते पण कुटुंबातील सदस्य जसे की संतोष आणि वीणा यांच्या मतभेदांमुळे अडचणी येतात हरीशच्या चोरी सारख्या घटना घडतात ज्यात लक्ष्मी त्याला मारते आणि शिस्त शिकवते व्यंकटेशची गुप्त लग्नाची योजना उघड होते आणि भावना आणि सिद्धूची प्रेमकथा ही मालिकेची आणखी एक मुख्य धारा आहे ज्या ते दोघे गुप्तपणे लग्न करतात मंगळसूत्र बांधतात पण कुटुंबाच्या विरोधामुळे त्रास सहन करतात सिद्धूची आई रेणुका भावनाला घरात येण्यासाठी अटी घालते सिद्धूची मेमरी लॉस होते ज्यामुळे तो भावनाला विसरतो आणि तिच्या जीवनात नवीन येतात आणि या सर्वात जान्हवी आणि जयंतची कथा ही सर्वात विवादास्पद आणि रोमांचक का आहे कारण जयंत लग्नापूर्वी एक प्रेमळ आणि काळजीवाहू व्यक्ती म्हणून दिसतो जान्हवीला विश्वा तिच्या मित्राच्या प्रेमाला नाकारून जयंतशी लग्न करते पण लग्नानंतर जयंतचा विकृत स्वभाव समोर येतो जसे की छोट्या चुकीसाठी जान्हवीला शिक्षा देतो तिला कपाटात बंद करतो किडे खायला भाग पाडतो तिच्या कॉलेजच्या बेंचपर्यंत घरात आणून तिला अपमानित करतो एका सेंटीपीड किंवा कॉक्रोचच्या घटनेत तो कीटकाला हातात चिरडून दुधात मिसळून पितो ज्यामुळे जानवी घाबरते आणि तिच्या मनात शंका निर्माण होते की जयंत मानसिक दृष्ट्या स्थिर आहे की नाही आणि हा सर्व अनुभव तिला जयंतापासून दूर जाण्यासाठी प्रेरित करतो जयंतच्या बालपणीचे आघात आणि शिक्षेच्या आठवणी दाखवल्या जातात ज्यामुळे त्याची क्रूरता समजते पण तरीही जान्हवीची सहनशीलता मर्यादे बाहेर जाते आणि ती बंडखोरी करते आणि हा गोव्याचा प्रवास हा तिच्या मुक्तीच्या योजनेचा भाग असतो ज्यात गोव्याच्या सुंदर समुद्र किनाऱ्यांकडे आणि हिरव्यागार जंगलातून जातात रोमॅन्टिक क्षण वाटतात पण जान्हवीच्या मनात जयंतच्या क्रूर वागणुकीमुळे निर्माण झालेला राग निराशा आणि मुक्त होण्याची इच्छा असते कारण लग्नानंतर जयंतचा खरा चेहरा समोर येतो जसे की घर सजवून तिचे स्वागत करतो पण छोट्या घटनेतून त्याची क्रूरता दिसते आणि बोटीवर एक ते एकटे असताना ती जान्हवी संधी साधते जयंतला दोरीने मजबूत बांधते जेणेकरून तो सुटू शकत नाही त्याच्या डोळ्यात भय आणि आश्चर्य दिसते आणि ती पाण्यात उडी मारते जणू काही ती आत्महत्येचा प्रयत्न करते किंवा जयंतच्या जीवनातून कायमची निघून जाते आणि जाताना तिचे शब्द मी आता तुझ्या आयुष्यातून चाललेली आहे हे जयंतच्या मनात घुमत राहतात ज्यामुळे त्याला त्याच्या चुकीची जाणीव होते का हे पाहणे रोचक असेल आणि यानंतर मालिकेत जान्हवीचा मेकओव्हर दाखवला जाईल ज्या ती नवीन रूपात परत येईल कदाचित तिचे लांब केस छोटे करून आधुनिक कपडे घालून नवीन व्यक्तिमत्व विकसित करून जणू काही ती जुन्या नवीन जीवन सुरू करते, ती जयंतला ताचा टाकते कदाचित किंवा आणि ट्विस्ट येणाऱ्या काही भागांमध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळेल ज्यात जानवीचा बदललेला रूप आणि तिची जयंतला विसरण्याची प्रक्रिया विस्तृतपणे दाखवली जाईल आणि हे सर्व मालिकेच्या मूळ कथेशी जोडले जाईल ज्यात लक्ष्मी आणि श्रीनिवासची घर बांधण्याची स्वप्ने कौटुंबिक विभाजन ज्यात दळवी घराचे विभाजन होते आणि आई भावनिक होते भाऊ बहिणींचे नाते आणि इतर पात्र जसे की सिद्धू आणि भावनाची प्रेमकथा ज्यात ते दोघे गुप्तपणे लग्न करतात कौटुंबिक विरोध सहन करतात सिद्धूची आईची अटी सिद्धूचे अपहरण आणि भावनाची बचाव योजना आणि शेवटी ते एकत्र येतात पण मेमरी लॉस सारख्या ट्विस्टमुळे नवीन संकट येतात तर जान्हवी आणि जयंतची कथा ही मालिकेतील सर्वात रोमांचक आहे कारण जयंतच्या विकृत वागणुकीमुळे प्रेक्षकांकडून टीका होते आणि हे गोव्याचे दृश्य ज्यात बोटीवर ट्विस्ट आहे ते मूळ कन्नर मालिका लक्ष्मी निवास यामधून घेतले असल्याचा आरोप प्रेक्षक करतात ज्यात असेच दृश्य आहे ज्यात नायिका नायकाला बांधून नदीत उडी मारते आणि नंतर बदललेल्या रूपात परत येते पण तरीही ही ट्विस्ट मराठी प्रेक्षकांना आवडत आहे कारण की जान्हवीच्या मुक्तीचे आणि सशक्तीकरणाचे प्रतीक आहे आणि आता मालिकेत जान्हवीचा नवीन अवतार पाहून प्रेक्षक उत्सुक आहेत की ते जयंतला कशी शिक्षा देईल किंवा नवीन जीवन कसे जगेल कदाचित ती डॉक्टर माधव गुलगुलेच्या मदतीने जयंत विरुद्ध योजना आखेल किंवा तिच्या माहेरच्या लोकांसोबत राहील ज्यात विश्वा विजय देशमुख प्रेमात असतो आणि तिला साथ देतो आणि हे सर्व एकाच कुटुंबाच्या छताखाली घडते ज्यात अनेक पिढ्या एकत्र राहतात संघर्ष करतात प्रेम करतात आणि शिकतात जसे की लक्ष्मीची सासू मंगला भाऊ संतोष जे व्यंकटेश आणि लक्ष्मीला वेगळे करण्याचा प्रयत्न करतात विणा ही उत्तम सून म्हणून पुरस्कार मिळवते व्यंकटेशची गुप्त लग्नाची योजना ज्यात तो विणाशी लग्न करतो आणि इतर पात्र जसे की सुपर्णाची खलनायकी शांताबाई आणि गडे पाटील कुटुंबातील संपत रेणुका अधिराज नीलांबरी यांचे नाते इनामदार कुटुंबातील श्रीकांतचा अपघात आणि आनंदीची कथा ज्यात भावना तिची जबाबदारी घेते भालेराव कुटुंबातील पूर्णी आणि वसुंधरा ज्यात सिद्धूची पूर्णिशी साखरपुडा होतो पण तो भावनाला निवडतो आणि देशमुख कुटुंबातील दिग्विजय ललिता विश्वा प्रताप आणि साई यांचे योगदान आणि विशेष भाग जसे की महासंगम ज्यात पारू या मालिकेसोबत क्रॉसओव्हर होते ज्यात राजवाड्यावरून वाद होतो आणि लक्ष्मी आणि अहिल्या यांच्यात संघर्ष व्हॅलेंटाईन डे स्पेशल ज्यात लक्ष्मी आणि श्रीनिवासचे प्रेम दाखवले जाते सिद्धू भावनाला बॉस विरुद्ध साथ देतो जयंतचा आत्महत्येचा प्रयत्न जान्हवीची गर्भधारणा ज्यात जयंत धक्का बसतो आणि लक्ष्मी आणि श्रीनिवास मोठा निर्णय घेतात आणि घर सोडतात सिद्धूची आजीची बनावट आजारपण उघड होते भावना मध्यम धुंद होऊन सिद्धूची स्तुती करते गुप्त लग्न उघड होते लक्ष्मी आणि श्रीनिवास जेल मध्ये जातात कारण भावनाच्या कृत्यामुळे आणि रवीच्या क्रूर योजनेमुळे आणि सर्व घटना मालिकेला गहनता देतात मालिकेची वाढेल असा अंदाज आहे कारण प्रेक्षकांना असे धक्कादायक वळण आवडतात ज्यात नायिका मजबूत होऊन उभी राहते आणि जयंत सारख्या विकृत पतीला धडा शिकवते आणि मेकओव्हर मध्ये ती कदाचित स्वतंत्र व्यवसाय सुरू करेल नवीन शहरात जाईल नवीन नातेसंबंधात पडेल किंवा जयंतच्या भूतकाळातील रहस्य उघड करेल जसे की त्याची पूर्वीची पत्नी किंवा बालपणीचे आघात ज्यामुळे जयंतला त्याच्या चुकीची जाणीव होईल आणि तो बदलेल की नाही हे पाहणे उत्सुकतेचे असेल आणि हे सर्व दाखवताना कलाकारांचा अभिनय उल्लेखनीय आहे जसे की दिव्य पुगावकर जानवीच्या भावनिक संघर्षात मेघन जाधव जयंतच्या विकृत भूमिकेत आणि दिग्दर्शक आणि पटकथा लेखकांनी प्रत्येक भागात नवीन सरप्राईज ठेवले आहे जसे की जान्हवीच्या उडीनंतर ती कशी वाचते कदाचित एका मच्छीमाराने तिला वाचवले जाते आणि ती नवीन ओळख घेऊन जीवन सुरू करते शोधतो पण ती दूर जाते तिचा नवीन लुक अधिक आधुनिक आणि आत्मविश्वासी असतो आणि शेवटी ती माफ करेल की शिक्षा देईल हे पटकथेवर अवलंबून आहे आणि मालिका एक सफल ड्रामा आहे ज्यात दोन हजार पंचवीस मध्ये अनेक पुरस्कार मिळवले आहेत जसे की लोकप्रिय मालिका उत्तम जोडी भावना सिद्धू उत्तम कुटुंब दळवी कुटुंब उत्तम सहाय्यक अभिनेता विश्वा उत्तम सहाय्यक अभिनेत्री रेणुका आणि बालकलाकार आनंदीला पुरस्कार आणि हे सर्व एकाच मोठ्या परिच्छेदात सांगितले आहे जेणेकरून विस्तृत माहिती एकत्र राहील आणि प्रेक्षकांना मालिकेच्या प्रत्येक पैलूची ओळख होईल आणि आणखी विस्तार करण्यासाठी मी जान्हवीच्या बालपणीच्या आठवणी जोडतो माहेरात आनंदी जीवन जगते लक्ष्मी आणि श्रीनिवासच्या मार्गदर्शनात वाढते विश्वासोबत मैत्री असते पण जयंतच्या आकर्षणामुळे लग्न करते आणि नंतर पश्चाताप होतो जयंतच्या क्रूरतेच्या प्रत्येक घटनेत तिच्या मनातील दुःख वाढते जसे की तिला ससा सांभाळण्याच्या घटनेत दोष देतो तिचा मित्र विश्वास सोबत पाहून ईर्षा करतो आणि हिंसक होतो तिला स्विमिंग पूल मध्ये ढकलतो तिचा फोन नियंत्रित करतो मित्र आणि कुटुंबापासून दूर करतो आणि हे सर्व तिला गोव्याच्या प्रवासात निर्णय घेण्यास भाग पाडते ज्यात लोकेशन वर चित्रित दृश्य सुंदर आहेत समुद्राच्या लाटा बोटीची गती जयंत आश्चर्यकी चेहरा आणि जान्हवीची दृढ नजर प्रेक्षकांच्या मनात कायम राहते आणि उडीनंतरच्या कल्पना जसे की ती पाण्यातून वाचते नवीन जीवन सुरू करते मेक ओव्हर करून परत येते आणि जयंतला सामोरे जाते धमकी देते की तिचा बदला घेईल आणि मालिकेत आणखी ट्विस्ट जसे की जान्हवीची गर्भधारणा जयंत आत्महत्येचा प्रयत्न सिद्धूचे अपहरण भावनाची मध्यम धुंद अवस्था व्यंकटेशची गुप्तपत्रे आणि लक्ष्मीची कुटुंबातील भूमिका जी सर्वांना एकत्र बांधते आणि ही सर्व कौटुंबिक मूल्यांची कथा आहे जी प्रेक्षकांना प्रेरणा देते आणि मित्रांनो तुम्ही ही मालिका पाहता आणि या ट्विस्ट बद्दल काय वाटते हे कमेंट्स मध्ये सांगा